जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक, शिरोळ तालुक्यात 23 पथकांची नियुक्ती. शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची प्रक्रिया सुरू असून निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एकूण 23 पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये 7 FST flying squad team, 7 SST static surveillance team, 7 VST video surveillance team तसेच 2 VVT पथकांचा समावेश आहे. या सर्व पथकांमध्ये पोलीस कर्मचारी, विविध शासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच व्हिडिओग्राफर यांचा समावेश करण्यात आला आहे. शिरोळ तालुक्यात 7 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि 14 पंचायत समिती मतदारसंघाची निवडणूक होत असून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, शांततेत व नियमानुसार पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून ही विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आदर्श आचारसंहिता प्रभावीपणे राबवणे, गैरप्रकारांना आळा घालणे आणि मतदारांना निर्भय वातावरण उपलब्ध करून देणे हा या पथकाचा मुख्य उद्देश आहे. FST पथके निवडणूक काळात अचानक तपासण्या करून रोख रक्कम, दारू, भेटवस्तू अथवा अन्य आमिषांवर नजर ठेवणार आहेत. SST पथके स्थिर ठिकाणी नाके उभारून वाहतूक व हालचालींवर लक्ष ठेवतील. VST व VVT पथकांच्या माध्यमातून निवडणूक प्रचार, सभा, मिरवणुका व संवेदनशील ठिकाणांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येणार असून कोणताही नियमभंग झाल्यास तात्काळ कारवाई करण्यात येईल. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिलकुमार हेळकर यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येत आहे. प्रशासनाकडून सर्व पथकांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या असून नागरिकांनी निवडणूक काळात सहकार्य करावे व कोणतीही तक्रार असल्यास त्वरित संबंधित यंत्रणेशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं आहे.